नमस्कार, मी Namdev Angad Gaikwad, IMC chairman star Maharashtra. आज आम्ही पोहोचलेलो आहोत महाराष्ट्रातील नामवंत शहर गंगाखेड या तालुक्यामध्ये, या तालुक्यातील डोंगरजवळा या गावी. आज आम्ही ज्यांच्या घरी बसलेलो आहोत, ज्यांच्यासोबत आज आपण त्यांचा अनुभव या शेअर आपल्याला करणार आहेत. जी समस्या आज भारतामध्ये अतिशय वेगानं वाढत चाललेल्या दोन समस्या आहेत, ज्या समस्या आपल्या डोक्यामध्ये जर किंवा आपल्या घरामध्ये झाल्या तर आजन्म आपल्याला गोळ्या खाव्या लागतात. आणि असाच एक असा अनुभव आज आम्ही तुमच्या समोर या ठिकाणी आई सांगणार आहेत. ज्या आजाराचं वर्णन करत असताना आपण सगळेजण म्हणतो की म्हणजे एकदा जर आम्हाला जडला तर आयुष्यभर गोळ्या खाव्या लागतात, ती म्हणजे शुगर. आणि दुसरा आजार आहे तो म्हणजे थायरॉइड. कारण थायरॉइड आणि शुगर जर एखाद्याला डिटेक्ट झाली तर आयुष्यभर गोळ्या खाव्या लागतात. परंतु आज आपल्यासोबत असं व्यक्तिमत्व आहे ज्या जवळपास 5 ते 6 वर्षापासून या आजारांच्या दोन्हीही गोळ्या खात होत्या. असंख्य प्रकारच्या त्यांना गोळ्या खाऊन नवीन नवीन इन्फेक्शनचे प्रॉब्लेम झाले होते. त्या समस्यालाही त्यांनी भरपूर प्रमाणात आजारासाठी ट्रीटमेंट केल्या, पण ते समस्या काही दूर झाली नाही. परंतु आज IMC आयुर्वेदानं त्यांना काय अनुभव दिलेला आहे, IMCचे प्रोडक्ट काय रिझल्ट देतात, याचा एक अद्भुत असा आपल्याला अनुभव यांचा आपण आईंच्याच वाणीतून ऐकू. आई नमस्कार.
नमस्कार.
आज तुमचं संपूर्ण नाव?
वनमाला गोवर्धन घरजाळे.
गाव?
डोंगरजवळा.
वनमाला गोवर्धन घरजाळे, राहणार डोंगरजवळा या आईंचं नाव आहे. आई, तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होते?
मला उन्हाळीचा त्रास होता, थायरॉईड होता, शुगर होती, पोटात सारखं पोळायचं माझ्या सतत.
म्हणजे उष्णतेचाही त्रास होता, म्हणजे शुगर, थायरॉइड, जळजळीचा प्रॉब्लेम होता, उष्णतेचा प्रॉब्लेम होता, अशा विविध प्रकारच्या समस्या होत्या.
हा, उष्णतेचा लय होता त्रास. शिस्तपणा चढायचा माझ्या अंगात.
शुगरला किती दिवसापासून गोळी खात होता?
3 वर्ष गोळ्या खाल्ल्या होत्या अगोदर.
शुगरसाठी. आणि थायरॉइडसाठी?
थायरॉईडच्या 2 वर्ष खाल्ल्या.
म्हणजे शुगरसाठी 3 वर्ष गोळ्या खाल्ल्या आणि थायरॉइडसाठी 2 वर्ष गोळ्या खाल्ल्या.
हो, कुठंच आराम.
आणि याच्यामधून तुम्हाला ही जळजळ वगैरे किंवा उष्णतेचं प्रमाण वाढलं.
हो.
आज तुम्हाला IMC product दिल्यापासून किती तुम्हाला फरक वाटला?
मला 100% फरक पडला त्यांना.
हां, काय काय बदल वाटला तुम्हाला?
त्यांना हळूहळू हळू महिन्यापासून पुढं त्याचं त्याचं काम करीत राहिलं. ते म्हणजे मला शरीरात थंड वाटू लागलं आणि शुगर बी माझी नॉर्मल होत गेली, वरचीवर वरचीवर होत होत. पुन्हा शुगर तशी झाली म्हणून पुन्हा थायरॉईड चेक करायला गेलो आम्ही. तर 2 महिन्यापूर्वी तर थायरॉईड चेकच झाला, म्हणजे कमी झाला तुमचा.
पूर्णच नील झाला.
हो, मग 3 महिने आम्ही रेग्युलर करत करत आम्ही 6 महिने कोर्स केला ते. तर आम्हाला त्याचा खूपच चांगला वाटला. पण आता थायरॉईडची बी गोळी बंद झाली, शुगरची गोळी बंद झाली आणि आता एकदम म्हणजे मला जळजळीचा त्रास तर 2 महिन्यातच कमी झाला.
जळजळीचा त्रास तुमचा? ओके. आज बघा आपल्यासमोर ज्या समस्या सगळ्यात मोठ्या माणसाला भेडसावत आहेत त्या दोन्ही समस्या म्हणजे शुगर आणि थायरॉइड आहे.
हो.
याच्यापासून जर शुगरची गोळी आपण आयुष्यभर खात असाल तर विविध प्रकारचे इन्फेक्शन, विविध प्रकारचे साईड इफेक्ट्स आपल्याला बघायला मिळतात.
हं.
तसाच साईड इफेक्ट यांना जळजळीचा किंवा उष्णतेचा झाला होता, तो त्यांना त्याच्यासाठीही भरपूर प्रयत्न केले, त्यांनी ट्रीटमेंट केल्या, पण त्यांना कुठं फरक पडला नाही.
हं. हं, हं.
पण आपल्या IMC प्रोडक्टमुळे आज त्यांच्या शुगरची गोळी बंद झालेली आहे. शुगरची गोळी बंद करून किती महिने झाले?
आता कमी जास्ती 7 महिने झाले.
7 महिने झाले त्यांची शुगरची गोळी बंद केलेली आहे, थायरॉइडची गोळी बंद झालेली आहे आणि कुठल्याही पद्धतीचा आता त्यांना आजार नाही, कुठली गोळी चालू नाही.
हं. हो. हं.
आता कुठली गोळी चालू आहे आता?
कुठलाच नाही आता, कुठलीच नाही.
कुठलीच गोळी चालू नाही.
एकदम स्ट्राँग वाटते म्हणजे मला माझी तब्येत आता.
अशा पद्धतीचा एकदम तब्येत.
हो, चांगली वाटते.
आता शेतातलंही सगळे कामं करतात
शेतातलं सारखं केलं मी ह्या वर्षी काम.
आणि त्यांचाच तेच सांगतात की आता मला कसला थकवा जाणवत नाही, मी शेतात काम केलेलं असं मला जाणवत नाही.
थकवा नाही झाला. नाही, नाही.
इतपत त्यांची तब्येत आज पूर्णपणे बनवली आहे.
पोट साफ राहतंय माझं आता, म्हणजे मला जेवण भरपूर जातंय, 3 वेळा जेवण करावं वाटतंय.
वा,
आणि काम बी केलं तर थकवा येईना मला आता. नाही तर पहिलं लय सुस्तपणा चढायचा, हातपाय गळाल्यासारखेच व्हायचे, काम करावं वाटायचं नाही, चिडचिडपणा यायचा जास्ती.
म्हणजे त्याच्यापासून वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला इफेक्ट झाले होते.
हम्म. त्याचे लय प्रकार.
कारण आपल्यासोबत एक असे व्यक्तिमत्व आहेत की ज्या व्यक्तिमत्वामुळं इकडं समजा आमचा झाला, ज्यांचं आज आमचे गोवर्धन दादा आहेत, त्याचबरोबर याच गावातले व्यक्तिमत्व आहेत अंकुशजी गरजाळे आहेत, त्यांचेच घरातले सदस्य आहेत. अशा अनेक अनुभव त्यांच्यासोबत पण आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यांचे शेतीचे अनुभव आहेत, त्यांच्या घरातले आरोग्याचे अनुभव आहेत. अशा अनेक अनुभवापासून त्यांच्याच घरचे आहेत. बरोबर तुम्हाला वाटतं का की अंकुशराव यांचा रिझल्ट आलेला आहे चांगल्या
हो, 100% आलं आहे.
100% आलेला आहे.
पद्धतीने?
हो.
कारण तुम्ही त्यांची परिस्थिती बघितली
हम्म.
बघितलेली होती ना.
होती की तुम्ही त्यांच्या शरीराची अवस्था काय होती, त्यांनी दवाखाने किती केले तुम्ही
हम्म. हम्म.
हो.
बघितलं होतं.
काय राहतंय.
हाच अनुभव खरा आहे का?
हो, खरं आहे, खरं आहे.
हाच एक सगळ्यात समस्त महाराष्ट्राला, भारत देशाला आमचा हा संदेश आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आम्हाला सांगायचं आहे की ज्या समस्या आज आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये वाढत चाललेल्या आहेत, आपण हजारो प्रकारच्या औषधं गोळ्या खाऊनही आपल्याला आजार आरोग्य मिळत नाही. पण IMC आयुर्वेदाचे प्रोडक्ट जर आपण आपल्या घरामध्ये वापरले तर कशा पद्धतीने अनुभव येतो ह्याचा एक छोटासा अनुभव आम्ही तुमच्यासमोर दिला. कुठलीही समस्या असू द्या तुमच्या घरामध्ये, नक्की एक वेळेस आमच्याशी संपर्क साधा. तुमच्या घरातली मोठ्यातली मोठी समस्या सुद्धा ही कायमस्वरूपी दूर झाल्याशिवाय राहणार नाही. हाच अनुभव आपण आपल्या अनुभव आपल्या जवळच्या व्यक्तींना सांगावा याच ठिकाणी. आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला, जर आपल्याला पसंत पडला तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Good I.